ससून रुग्णालयातील वर्ग चार मधील कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया आठ दिवसात होणार, वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची विधानसभेत माहिती. अनेक वेळा यापूर्वी देखील पाठपुरावा करण्यात आला. उपनगरीय तिकीट विक्रीमध्ये पश्चिम रेल्वेच्या मुंबई विभागाचा नवा विक्रम. तीन मार्चला एका दिवसात तब्बल चार कोटी सव्वीस लाख रुपयांची तिकीट विक्री. पश्चिम रेल्वेच्या तिकीट तपासणी पथकानं एप्रिल दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये फुकट्या प्रवाशांकडून एकशे चौतीस कोटी अठ्ठावीस लाखांचा दंड केला वसूल. एसी लोकलमध्ये फुकट्यांकडून तब्बल एक कोटी नव्वद लाख रुपये वसूल. होळीनिमित्त कोकणात जाणाऱ्यांसाठी विशेष रेल्वे गाड्या चालवल्या जाणार. पंधरा आणि बावीस मार्चला मुंबई मडगाव विशेष रेल्वे गाडी धावणार. रविवारी आणि सोमवारी मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा. आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडावं, हवामान विभागाचा सल्ला. उन्हाच्या झळा वाढल्यानं आणि रमजान असल्यानं कलिंगड, टरबूज या फळांच्या मागणीत वाढ. नवी मुंबई एपीएमसीमध्ये चाळीस ते पन्नास गाड्या कलिंगड आणि टरबुजाची आवक. कलिंगडचा दर बारा ते पंधरा रुपये प्रति किलो तर टरबुजाचा दर वीस ते तीस रुपये प्रति किलो. नाशिकच्या तापमानात वाढ, उन्हाची तीव्रता वाढल्यानं नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम. विदर्भात वाढत्या उन्हाच्या झळा, बहुतांश जिल्ह्यात पारा पस्तीस अंशाच्या वर. वाशिमचं कमाल तापमान सदतीस अंशाच्या वर तर चंद्रपूरमध्ये तापमानाचा पारा छत्तीस अंशावर. सिंधुदुर्गात उष्णतेचा कहर, सलग चार दिवस एकोणचाळीस अंश सेल्सिअस उच्चांकी तापमानाची नोंद. आंबा, काजू, मोहराला मोठा फटका, उत्पादकांची चिंता वाढली. महापुरुषांचा अपमान केला नाही, छत्रपती शिवरायांबद्दल वादग्रस्त बोललो नाही, निलंबनाच्या कारवाईनंतर सपा नेते अबू आझमींचं झालं स्पष्टीकरण.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.